लगा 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 काय चालू आहे सासून लगा? एक जण स्वयंपाक करतोय, एक जण जेवण करतोय, काय कारभार
भुका लागले ते या.
होय का?
मग काय,
लगा सकाळ सकाळच्या बरोबर गारठ्याच्या भुका लागतील. आईला र कढई तर लागा पूर्ण हडपच केली.
मग कालवण भारी झालं या
अगं भारी झालंय की मला दिसतंय की, पण दुपारच्याला
भज्याच्या. हा दुपारच्या नाही तुम्हाला जेवाय.
आम्हाला जेवाय नाही होई.
काय काम करताय तुम्हाला द्यायचं जेवायला?
असं आहे का? सकाळी उठल्यापासून मला कामाची यादीच लावावं लागेल माझ्या. मग कसं काय गप झाली? सकाळ सकाळ चपात्या केल्या संपल्या, आईने दुपारच्या भाकरी केल्या.
चपाती आहे की, पण मला नाही खावायचं चपाती, मग कधी भाकरी.
बघा कोणाचं काय तर कोणाचं काय, कारभारीचं तिसरंच. होय कारभारी, कशी काय कारभारी आमची सुग्र नाही का नाही?
मग आता केल्या की उठल्या उठल्या मिरच्या नीट केल्या की तुम्ही आता नाही म्हणलंय का आम्ही?
आई सुग्र नाही महत्वाचे, कारभार नाही. हा आता कशी पॉइंट वर आली. काय सकाळपासून केलं का म्हणल्या? आय बघती, आय बघती तुझ्याकडं रागानं.
नाही बघत बाय.
काय म्हणते ती की काय बघती रागानं, काय टांग टांगती वागानं. मग काय म्हणते कारभारी?
काय ना जेवती आता.
हा दिसतंय की माझी होती ती, पण पुढचा प्रोग्राम काय आहे पुढं?
मग काय तुमचं का काय तिथं आता मसाला भाजायचा, कांदा टाकलाय शिजायला आणि लसूण नीट करायचा या,
शिजायला म्हणजे परताय टाकला या.
तीच की तळायला
हा वास पाणी आटलं की त्याला थोडस टाकून परताय चांगला मस्तपैकी का.
लाल होस तोपर्यंत कुरकुरीत कुरकुरीत होस तर द्यायचा करून.
हा आता मला पटलं तुझं. हा तसा कांदा वाळलाच आहे, ओला कांदा आपण लई करत नाही, वाळवून वाज थोडासा करतो. काय काय त्यामुळे भाजी कशी होती या राती का भाजी?
चांगली होती.
तासात संपली का नाही भाजी? केलेली तास झाला का?
झणझणीत होती चांगली.
ह्याला म्हणतात खरं मसाला.
मसाला
आता कशी बोलली तर जाऊन दे, असू द्या. तर ही आई आणि ही कारभारी
विसर टाकला का नाही?
दोघी सासूना लागा तुम्हाला सवयच लागली इसूर टाकायची, त्यात इसूर टाकून खायच्या
आता आपण करतोय म्हणजे आपल्यालाच नाही तर मग काय, आपल्याला नकोय आपल्या भाजीला आपल्याला कळते ना टेस्ट कशी येते या.
लाग का?
धना पावडर टाकतोय, हळद टाकतो.
हा होय का?
हम्म
घरचंच आपले आहे का नाही? देशी खान देशी राहा, नाहीतर खरं सांगू तुला, इकाच तुम्ही काय बी आणा
मग काय
नाही नाही, आपलं पावडर करून ठेवायची आपलं
केमिकल असतं ते
केमिकल म्हणजे केमिकल म्हणजे नक्की काय असतं?
कालवून मिळून प्रत्येक कालवून टाक.
ऐ केमिकल म्हणजे काय असतं?
टाकलं
त्यात दुसरं भरीव पदार्थ टिकाऊ टिकण्यासाठी टाकलेलं, मग ते सेहतसाठी चांगलं नसतं ना आपली ती.
मस्त वाट.
ती घरची हळद
त्यांचं कसं असतं ते साठवून ठेवलेला माल असतो, खराब होऊ नये म्हणून दुसरं मिसळलं जातं त्यात.
महत्वाचं म्हणजे आपण धन पावडर बनवतो, हळद बनवतो, त्यात आपण मीठ टाकतो काय?
नाही,
बिगर मिठाचं असतं आपलं, कारण काय टिकावी जास्त दिवस राहावी.
आता तुम्हाला ताजं ताजं दिलं जातं. तुम्ही दुकानात जाता, दुकानात घेता, तेच ते पॅकिंग त्यांना बाहेरून आलेलं असतं. ते पॅकिंग किती दिवस असतं दुकानात ते तुम्हाला माहित असतं का नाही ना?
सहा नाही, आठवड्यात ना दोन वेळा कुरिअर करतो, पण चार दिवस ऑर्डर आधीच घेऊन ठेवतो, आणि बनवतो मग देतो, त्यामुळे ते शुद्ध असतं.
हा शुद्ध असतं. कशी बोलली. आणि दोन ते तीन दिवस आपला मसाला होतोच.
हम्म.
मिरच्या भाजावंच लागते त्या. आणि ऑर्डर तशा पेंडिंगला ते व्हिडिओ बी काढाय टायमिंग नाही गावत. काय करायचं आता. झालं आज रविवार आहे. रविवारचं बघा की आता जेवण नसतं की झालं. हाय हाय सगळं व्यवस्थित आहे. काय चटवलाय काय?
जास्त वेळ आता जेवायच्या टायमिंगला.
हो काय
Domina Yoko
तशी काऊन बसली या?
Hadado.
काय लागा आज ला काय माहिती आहे का काय आज?
तुळशी बाळशीचे लग्न आहे
हा तुळशीची लग्न, तुळशी विवाह आज आहे.
मग रात्री बारा वाजता झोपलो या.
आम- हा
हो, करंजा केल्या, लाडू केल्या, शाव पाडली.
तुम्ही कसं दीपावली झालं दीपावली करता.
दीपावली झाल्यावर तुळशी बाळशीचे लग्न नाही तुया, त्यांना नकोय.
मग काय काय केलं?
काय करंजन चटणी, लाडू, शेव पाडली, चिवडा करायचा अजून आज.
अगं चकली तुम्ही की- कधी करणार आहे?
संध्याकाळ.
चकल्या करा की लागा. चकल्या केलेल्या तुम्ही नाही ते बारणी.
हे सध्या काय करू आपण हा?
हा आणि चकलीला पीठ महत्वाचं.
हाय की.
हाया
सगळं घरी बनवतो.
पीठ हाय बघा चकलीचं, सध्या काय करू आपण?
करायचं संध्याकाळ.
हो की, पण एकाचं पीठ असतं का?
थोडस करू चिवडा
एकाचा मसाला असतो का त्याला?
कायच नसतं आपलं, सगळं घरचं असतं.
मग सांग ना.
आणि ती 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 चकली कुरकुरीत लागली होती.
तिला भूक लागली कडकडून, त्यामुळे तिला सुसाना काय भूक लागली.
हो
स्वामींनी झोपली ना आता, त्यामुळे निवांत बघा चाललंय जेवण आता.
खाया पुरतं उलीचं पीठ आहे तेवढं करायचं.
ना स्वामींनी नाही करायचं चकल्या.
आपल्याला काय
आपण दिल त्या ताईंना माहितीये का अर्धा किलो.
हो, कसल्या लागले त्यांना?
बाई तिखट टाकायची.
एकच नंबर राहिले, एकच नंबर.
हम्म.
आणि चांगले झालते सगळं घरचं.
हम्म. करा बरं त्यांना फोन, माझ्याकडे द्या, मी विचारते कसे झाले.
काय नाव काय त्यांचं त्यांचं? कुणाला दिल त्या, कुणाला दिल त्या, कुठल्या ताईला दिल त्या ग?
मी येऊ का दाखवून पाणी?
या भाजी बनवायला.
जेवा तुम्ही.
होय नाव सांग की. बघा माझं नाव बी ध्यान राहणार, एवढ्यांचं फोन येतात मला की ताई ताईंचं नाव बी ध्यान राहील नाही, कुठल्या कुठं दिली ते बी ध्यान राहील नाही चकली.
गॅस थोडासा कमी करा.
झाकून ठेवा. गॅस ब कमी केला मी पाणी दाखव.
होय ग, आहे का तुझी ध्यान आहे का?
हो, काय माहिती.
हा पण दिली चकली अर्धा किलो.
पाणी आधी दाखव.
हम्म.
पाणी दाखवाय पाहिजे.
त्याचा काय व्हिडिओ नव्हता काढला, कारण का ती व्हिडिओ नव्हता काढायचा मला.
तिला बी चव चव कर.
मला महत्वाचं दीपावलीच यंदा नाही करायची, म्हणजे देण्यासाठी, कारण लहान बाळ असल्यामुळं.
हम्म.
स्वामीनी आता झाली की सहा पाच वर्ष झाली नऊ तारखेला, पाच महिन्याची, सॉरी <laughs>
किती झाली? वर्षाची म्हणल्या म्हणजे अवघड आहे.
पाच महिने झाले का नाही. स्वामीनी आमच्या आता पालती होती बघा. हा रांगाय बघते आता, आहे का नाही, पुढे सारखाय बघती पालती होऊन.
हा.
पप्पा.
ती झोपली त्या करता. हा, स्वामींचे पप्पा आणि स्वराची
माझी मम्मी.
हा तुझी मम्मीच आहे.
मम्मी मी पण
घरून आणले पप्पा.
नाही सॉरी पप्पा घ्यायची.
हे तसं बोलतेत का? हे पुढचं बोलू नको.
कसं दोघीचं जुळायचं काय माहिती. ही वाईज थोडीशी पटवून नाही घ्यायची असं वाटतंय मला.
पटवूनच घ्यायचे नाही स्वरा तर. स्वामीने पळ तुमच्याकडंच.
स्वामीन पळ माझ्याकडेच.
मी पण येणार तुमच्याकडं.
मग कुठं जाशील?
मग काय म्हणते बाकी विशेष?
मी
सांडगं बी आपलं तयार करायचं चाललं ते आता हळूहळू आहे का नाही?
हम्म, चालूच आहे तो.
पुढच्या आठ पुढच्या आठवडा थांबणार आहे, त्याच्या पुढल्या हप्त्यापासून बघा कोणाला पाहिजे असेल टाकू शकता ऑर्डर त्यावेळेस,
हम्म.
बाबा फुकट बाबा कमाल शिंदी
त्यावेळेस दाखवील आहे का नाही? या
वहिनी कसं करायचंय आधार card check.
Number mobile number link आहे ती वही.
हा, त्यांना माहित आहे.
होय, तुला माहिती आहे वही? कसं काय तो डिपार्टमेंट घेतले काय ती?
आम्ही पण मोबाईल घेतलं पण ती बाबाच नीट सांभाळ भाषाच कळत नाही.
पेन पेन
मी पण आधी चेक केलं, लय दिवस झालं.
हम्म. चला
आते पेन आते पेन
उरका.
जीव द्या.
हा पेन. हं?
बरोबर.
चालतंय चाल चालतंय चला.
बाबा
जीवा या सर्वांनी.
पट्ट्यावर
आणि आज कुठनं शेंडे घालायचे?
जेवण करा. तू कशा बोलावते आम्हाला?
आते.
तसल्या नाही तर तिला लबरा लावायच्या.
मग फेकून देते प्रत्येक गोष्ट.
बॉनेट तसली काळी.
कुठं आणायची तिला बॉनेट?
लबरा बे वाटते हो तोंडात घालायची.
गेल्या वेळेस मी तिथे दोन बॉनेट लावली होती.
लागा तुम्ही आत्ते का कोण आहे लागा काय लागा?
तिने दा आणि ती टाकून दिली लगेच.
हा मग एक वस्तू तुम्हाला रुपयाची वस्तू पुरीला आले.
रुपयाची तर मीच एक बॉनेट लावते. ती गमवून टाकते लगेचच.